महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
धानोरा येथे दहा लक्ष निधीच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहाचं सरपंच राजकुमार एंगडे यांच्या हस्ते उपसरपंच नवनाथ राऊत यांच्या उपस्थितीमध्ये भूमिपूजन संपन्न. धानोरा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहासाठी आमदार राजूभैया नवघरे यांच्या प्रयत्नातून दहा लक्ष निधी उपलब्ध झाला. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहाचं भूमिपूजन गावाचे सरपंच राजकुमार एंगडे यांच्या हस्ते करण्यात आले. गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह होण्यासाठी गावाचे सरपंच राजकुमार एंगडे, बालाजी मस्के, नामदेव मस्के, टोपाजी एंगडे, सुधाकर मस्के, दासराव मस्के, राज नागराज एंगडे, एकनाथ मस्के, रुपेश एंगडे, सुरेश मस्के, विनोद एंगडे यांनी आमदार राजूभैया नवघरे यांच्याकडे निवेदन दिलं. आमदार राजूभैया नवघरे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहासाठी दहा लक्ष रुपये निधी उपलब्ध करून दिला. भूमिपूजन करतेवेळी उपसरपंच नवनाथ राऊत, ग्रामपंचायत सदस्य ज्ञानेश्वर कदम, बालाजी मस्के, सोपान एंगडे, नामदेव मस्के, प्रदीप मस्के, नवनाथ घाते, चंद्रमुनी मस्के, सिद्धार्थ मस्के, भीमराव एंगडे, सुगंध एंगडे यांच्यासह गावातील शेकडो नागरिक उपस्थित होते. लवकरात लवकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहाचं काम उत्कृष्ट दर्जाचं होईल असं आश्वासन सरपंच राजकुमार एंगडे यांनी दिले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.